नमस्कार. पुरुषोत्तमनगर गावात चोरट्यांनी दोन बंद घरे फोडली. अंदाजे तीन तोळे सोने व तीन लाख रुपये असा ऐवज चोरांनी चोरून नेला. शहादा तालुक्यातील पुरुषोत्तमनगर गावात सलग गैरहजेरीचा फायदा घेत चोरट्यांनी दोन बंद घरे फोडून लाखोचा मुद्देमाल लंपास केला. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. सविस्तर वृत्त असे की पुरुषोत्तम नगर येथील रहिवासी दशरथ पंढरीनाथ पाटील हे भावाच्या निधनामुळे दिनांक सोळा सप्टेंबरपासून लहान शहादा येथे मुक्कामी गेले होते, तर रवींद्रसिंग गिरासे हे नाशिक येथे आपल्या मुलाकडे गेले होते. या कालावधीत दोन्ही बंद घरे होती. दिनांक वीस सप्टेंबर रोजी रवींद्रसिंग गिरासे यांच्या घराचे दार उघडे असल्याचे शेजाऱ्याच्या लक्षात आले. त्यांनी संशय आल्याने पाहणी केली असता घरात चोरी झाल्याचे दिसून आले. त्यानंतर गावातील प्रवीण पाटील यांनी दशरथ पाटील यांना दूरध्वनीद्वारे माहिती दिली. दशरथ पाटील घरी परतल्यावर त्यांनी पाहिले असता त्यांच्या घराचे कुलूप धारदार शस्त्राने तोडलेले होते. आत प्रवेश केल्यावर कपाटाची लॉकर्स फोडून सर्व सामान अस्ताव्यस्त केलेले आढळले. तपासणी अंती घरातील अंदाजे तीन तोळे सोने व तीन लाख रुपये रोख रक्कम असा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केल्याचे स्पष्ट झाले. चोरीची माहिती मिळताच शहादा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निलेश देसले यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. दोघेही घरात श्वान पथक व फॉरेन्सिक विभागाने पाहणी केली. गावात सीसीटीव्ही फुटेज तपासण्याचे काम सुरू असून चोरट्यांचा शोध घेणे पोलिसांपुढे मोठे आव्हान आहे. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून नागरिकांनी रात्रीच्या वेळी सतर्क राहण्याचे आवाहन देखील पोलीस प्रशासनाकडून देण्यात आले आहे.